चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांची आवडत्या चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा भारत वर्षातील सामान्य कांदा उत्पादक बांधवांच्या मनातील कंडिशनचा हा सवाल ज्या अनुसार आता देशांतर्गत दिवाळीपर्यंत किती वाढणार कांद्याचा भाव सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा भाव ज्या पद्धतीने हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला आहे त्याच पद्धतीनं हा सवाल कुठेतरी माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला आहे सांध्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक आसकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारताच झाला की दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक उत्पादकास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओज लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक आस्थाकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बिलला ऑल करा याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहाव्यास मिळत राहत तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक आस्थाकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सवालाच्या अनुसार आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक आस्थाकार बांधवांना याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर इथून पुढे दिवाळीपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात ज्याचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा चला तर मग आपल्या मनात उत्पन्न या प्रश्नांची जाणून घेवा अचूक उत्तरे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी तेराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलवरती आहे सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर उठाव हा कांद्याला मिळत नाही पण लक्षात घ्या आपल्याला जी माहिती मिळेल त्यानुसार बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात आलाय दुसरीकडे खरीपचा येणारा कांदा आहे तो उशिरानं येणार आहे आणि त्याचं उत्पादन तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत घटणार आहे देशामध्ये कांद्याचा वापर वाढत जात आहे सणासुदीमुळे हा वापर दिवाळीपर्यंत आणखीन वाढणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की बिहारच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून मोदी सरकार पंधरा सप्टेंबरनंतर कांद्याची खरेदी ही निश्चांकी स्तरावर असणाऱ्या कांद्याच्या बाजारभावाच्या माध्यमातून करणार आहे याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आधार हा कांद्याच्या मार्केटला मिळू शकतो याच्यामुळे इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार याबद्दल साशंकता नाही दुमत नाही मग अशा परिस्थितीमध्ये दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव मग किती वाढणार तर तुम्हाला सांगतो दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार व त्यानंतर पंचवीसशे पार जाईल आणि इथून दिवाळीपर्यंत कांद्याची बाजारभाव पात्र ही दोन ते तीन हजाराच्या दरम्यान राहील तुमचा प्रश्न असेल की कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीपर्यंत तीन हजाराच्या वर जाणार अथवा नाही तर लक्षात घ्या बिहारच्या निवडणुका असल्यामुळे मोदी सरकार अफोर्ड करू शकत शकत नाही कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणं म्हणून कांद्याचा बाजारभाव जर वाढला तर मोदी सरकार स्वतःपाशी असणारा कांदा विक्रीस काढतील त्यामुळे कांद्याच्या बाजारभावात खूप मोठी तेजी येणार नाही परंतु कांद्याचा बाजारभाव दिवाळीपर्यंत दबाव सुद्धा राहणार नाही यामुळे कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीपर्यंत आपल्या सर्वांना दोन ते तीन हजाराच्या दरम्यान दिसणारे अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर आपण सर्वांनी कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर इथून पुढे कधीही मिळाला की तिथून पुढे येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायला पाहिजे ज्यामुळे आपल्या सर्वांचा होणार या ठिकाणी या तेजीमध्ये फायदा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओमधील माहिती आपल्यास आवडली म्हणून व्हिडिओस लाईक करा कांदा उत्पादक असाकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करू नोटिफिकेशन बेल ऑल करा या महिन्यावर प्रतिक्रिया आपण मिळत राहतो इथं सद शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ समी मी आपला मित्र उदय लड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओ आपला मित्र उदय लड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार